माझं एकच मत आहे सर्व नेत्यांना, हे आका आका नवीन कॉन्सेप्ट काय काढलेलं आहे, डायरेक्ट नाव घेतलं पाहिजे. कारण शेवटी क्रिमिनल जर असेल तर त्याला न जात असतो, न धर्म असतो, न कुठल्या पदाचा असतो, न या का विचार असतो त्या विचाराचा असतो. डायरेक्ट नाव घेऊन तिथं बोललं पाहिजे. आता वाल्मिक कराडबद्दल ते जर बोलत असेल तर अशी काही बातमी जर विजय भाऊंना तिथं मिळाली असेल तर सरकारने त्याची नोंद तिथं घ्यावी. जे काय प्रोटेक्शन वाढवायचे ते तिथं वाढवावं. पण आमचं एकच मत आहे की देशमुख कुटुंबाला न्याय तिथं मिळाला पाहिजे. जे क्रिमिनल आहेत तीन, ते आता कुठे फिरतात कोणाला माहीत नाही, त्यांना जरा पकडावं. आता वाल्मिक कराड स्वतःहून तिथं आले, ठीक आहे, चांगली गोष्ट, ते स्वतःहून तिथं आले. पण दुसऱ्या बाजूला बोलायचं झालं तर प्रशासन कुठेतरी कमी पडलं, त्यांना पकडता आलं नाही. आता शेवटी जे CDR असतो, बरंच काय असतं, असं सगळं असताना सुद्धा क्रिमिनलला स्वतःहून तिथं यावं लागतं. याच्यावरूनच कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडतंय. त्यामुळे CIDला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, होम मिनिस्टर साहेबांना विनंती आहे की देशमुख कुटुंबाला तिथं न्याय मिळाला पाहिजे आणि या घटना ज्या आता घडतायत त्या घडल्या नाही पाहिजे. आणि सगळं लक्ष हे कुठेतरी योग्य असं कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आपल्याला कशी आणता येईल याचे सगळ्यांनीच तिथं प्रयत्न करावे. आणि या प्रयत्नामध्ये विरोधी पक्षाचं जिथे कुठे सहकार्य पाहिजे असेल तर सरकारला नक्कीच मिळेल असा विश्वास व्यक्त करतो.